नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सुंदर चारोळ्या. कोंढाण्यासाठी तानाजी गेला, घोडखिंडीसाठी समोर बाजी आला. कोंढाण्यासाठी तानाजी गेला, घोडखिंडीसाठी समोर बाजी आला. महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी स्वराज्य रक्षक संभाजी झाला. महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी स्वराज्य रक्षक संभाजी झाला. पाहुनी शौर्य तुझपुढे मृत्यूही नतमस्तक झाला. पाहुनी शौर्य तुझपुढे मृत्यूही नतमस्तक झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभूराजा अमर झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभूराजा अमर झाला. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन. असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती संभाजी महाराजांची शिकवण. असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती संभाजी महाराजांची शिकवण. शत्रूही मरताना ज्याचं कौतुक करून गेला. शत्रूही मरताना ज्याचं कौतुक करून गेला. असा वाघाचा छावा संभाजी सह्याद्रीचा दुसरा राजा होऊन गेला. असा वाघाचा छावा संभाजी सह्याद्रीचा दुसरा राजा होऊन गेला. सह्याद्रीच्या उरात खदखदणारा ज्वालामुखी, लाखात एक असे लाख मोलाचे. सह्याद्रीच्या उरात खदखदणारा ज्वालामुखी, लाखात एक असे लाख मोलाचे. अमूल्य शिवरत्न म्हणजे छत्रपती संभाजी महाराज होय. अमूल्य शिवरत्न म्हणजे छत्रपती संभाजी महाराज होय. सोडावा धर्म की सोडावा प्राण, असा प्रश्न कधी न पडावा. सोडावा धर्म की सोडावा प्राण, असा प्रश्न कधी न पडावा. सोडावा प्राण पण धर्म न सोडावा, शंभू राजांचा त्याग सदैव आठवावा. सोडावा प्राण पण धर्म न सोडावा, शंभू राजांचा त्याग सदैव आठवावा.
शृंगार होता संसाराचा, अंगार होता स्वराज्याचा. शृंगार होता संसाराचा, अंगार होता स्वराज्याचा. शत्रूही नतमस्तक होई जिथे, असा पुत्र होता माझ्या शिवबाचा. शत्रूही नतमस्तक होई जिथे, असा पुत्र होता माझ्या शिवबाचा. इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा छत्रपती संभाजी यांना मानाचा मुजरा. राजा छत्रपती संभाजी यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन चारोळ्यांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.